नायकावाडा मांद्रे येथे आम आदमी पक्षातर्फे आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. याप्रसंगी आम आदमी पक्षाच्या जिल्हा पंचायत मोरजी मतदारसंघातील सदस्य सुवर्णा हरमलकर यांनी शिबिरातील क्लिनिकविषयी माहिती देत नागरिकांना उपलब्ध आरोग्य सेवांचा लाभ घेण्याचं आवाहन केलं.
बरे भशेन समजोवंक शकता, बरे लोकां कडेन एकमीत जावन करता. मेडिसीन आनी चॅकअप दोनूय फ्री आसल्या मुळे लोक बरे भशेन येवन बरे चॅकअप करून वता. तशेंच आमी वाड्या वाड्यार कॅम्प लायता. सगळ्यांकूच क्लिनिकार येवंक जमचें ना अशें पळोवन परिस्थिती पयली आमी लोकांनी आमकां सांगलें की सगळ्यांकूच क्लिनिकार गावडे वाड्याचेर येवंक जमना, कित्याक हांगा वाहतूक ना. सो आमी तेंच्या ठरयलें की तेंच्या तेंच्या वाड्यार वचून तेंकां एक धाकटुलोसो कॅम्प लावचो. दोंगरवाडे जाग्यार आसा, जेंच्या घरान कोण ना, जेंकां डॉक्टराक वचपाक जाणटी आसा, जिंकां येवंक जमना क्लिनिकार, तेंकां आमचे स्वयंसेवक आसा पळय ते वचून घरा कडसून घेवन सुद्दां कॅम्पार येयल्ले आसा.
आई, काय त्रास आसा? क्लिनीक आसा वाड्याच्या वाड्यार. आं, तुका जाय गो? बस बस बस.
सुरेखा गडेकर.
तपासली तुवें?
हय.
कितें जातालें तुका?
हे म्हाजे पांय हे फोडटा हे सगळे.
आं, आनी डॉक्टरान आतां कितें सांगलें तुमकां?
हे वखदां दिल्या न्हू.
आं, वखदां फ्री दिली?
हय.
आनी कितें सांगलें, कितके दीस घे म्हणून?
ही घेवंक जाय, दिसाक एक घेवंक सांगला.
आं, ओके. हेच्या पयलीं असो खंय कॅम्प बी आसलो फ्री असो?
ना. हांव वचोंक ना केन्ना.
वचोंक ना, हो पयलीं तुका?
हय.
Okay, thank you.
Narayan Bandekar.
तुमी आयज तपासपाक येयले न्हू हांगार?
हय.
कितें कितें दिलें तुमकां?
आमकां वखद दिलें बरो. आमची वेवसाय केला देवान, हेणी देवानच म्हणपाची कशी. अशें केन्ना जावंक नासलें.
जावंक नासलें.
हे फर्स्ट टायमाक तुमी आमकां आमच्या वाड्यान अशें कशें दिल्यात साद आमकां.
ओके, कितें जातालें तुमकां?
मातशें दुखता कमरेन.
दुखता कमरेन. आनी कितें सांगलें मागीर डॉक्टरान हांगा?
सांगलें, दोतोरान वखद दिलें.
ओके.
तीन फावटी आतां येवन गेला तुमचे कडेन, तिनूय फावटी वखदां घेतलीं.